राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील एका आदिवासी महिलेच्या घरात घुसून सामानाची तोडफोड करून जातीवाचक शिवीगाळ, विनयभंग, मारहाण केल्याप्रकरणी देवळाली प्रवराचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या १९ समर्थकांवर ॲट्रॉसिटी, पोस्कोसह इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत आदिवासी समाजातील ३५ वर्ष विवाहित महिलेने राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की, २६ मार्च रोजी रात्री १० वाजेच्या सुमारास गावात कोठेतरी वादविवाद झाले होते. त्या ठिकाणी जमलेल्या तरुण वर्गाचा मोठा जनसमुदाय माझ्या घरी मारहाण करण्याच्या उद्देशानं आलं. माझ्या घरावर दगडफेक झाल्यानं मी स्वयंपाक घरातून बाहेर आले. त्यावेळी माझ्या घरासमोर तरुणांनी मोठी गर्दी केलेली होती. हे सर्वजण मोठ्या मोठ्या आवाजात शिवीगाळ करत होते. मी स्वयंपाक घरातून बाहेर आले त्यावेळी सुधीर टिक्कल व मंगेश ढूस या दोघांनी माझ्या अंगाला झटून लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करून छातीवर हाताच्या चापटीने मारहाण करून मंगेश ढूस याने लाकडी दांड्यानं माझ्या उजव्या हातावर मारहाण केली आहे. माझा आरडाओरडा ऐकून माझी १३ वर्षीय मुलगी माझ्या आईला मारू नका, मारहाण करू नका असं म्हणत असताना तिच्यासोबत लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करून हाताच्या चापटीने मारहाण करून तिला ओट्याच्या खाली लोटून दिले. तसेच माझ्या घरासमोर लावलेल्या चारचाकी टाटा जीप, एक बुलेट व एक पॅशन प्रो मोटरसायकलचं तोडफोड करून नुकसान केलंय. तसेच एक सुझुकी मोटरसायकल व एक स्कूटी लुटून खाली पाडल्यात. घरासमोर ओट्यावर ठेवलेले डीजे साऊंड सिस्टीमचं साहित्य फोडून नुकसान केलंय. घरातील cooler, fridge, electric switch board यांची तोडफोड केल्यानं घरातील लाईट बंद झाल्यानं घरातील बारीक सारीक वस्तूंची तोडफोड करून नुकसान केलंय. मला व माझ्या कुटुंबाला जातीवाचक शिवीगाळ करून यांना गावात राहू द्यायचं नाही, यांना जीवेठार मारून टाकायचं अशी धमकी देत होते. यावेळी घरातील इलेक्ट्रिक बोर्डावर ठेवलेले १,२५० रुपये रोख रक्कम चोरून गळ्यातील एक तोळ्याचं सोन्याचं डोरलं बळजबरीनं सुधीर टिक्कल यानं तोडून नेलंय. हा सर्व प्रकार पाहून माझा रक्तदाब वाढल्यानं माझ्या नातेवाईकांनी मला डॉक्टर नितीन नेहे यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी घेऊन गेले. तिथे माझ्यावर उपचार झाल्यानंतर शुद्धीवर आल्यानंतर मी घरी आले. आज रोजी राहुरी पोलीस स्टेशनला उपस्थित राहून फिर्याद दाखल केली आहे, असंच फिर्यादीत म्हटलंय. त्या आदिवासी महिलेच्या फिर्यादीवरून मंगेश ढूस, सुधीर टिक्कल, पप्पू कदम, बापू कदम, अभिजित विश्वास कदम, दादा गडाख, किशोर गडाख, सतीश वाळुंज, रुपेश कुर्हे, पिनू चव्हाण, बाला चहावाला, रवी चहावाला, ओंकार मुसमाडे, वैभव चव्हाण, अशोक मुसमाडे, विकी वाळके, महाकाळ मेजर यांचा मुलगा अशोक निर्मळ, हिरामण ढूस अशा १९ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करीत आहेत. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.